कार्यक्रमाच्या नियोजनाच्या अनुषंगाने त्या या कार्यक्रमस्थळी आल्या आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून
तयारी आहे, जंगी तयारी आहे. मोठ्या प्रमाणात लोक amravati मधनं येणार आहेत आणि आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंतदादा वानखडे यांच्या प्रचारार्थ ही सभा आहे आणि चांगली सभा होणार आहे. विजयाच्या अनुषंगाने उमेदवार विजयी नक्कीच होणार आहे याचा कॉन्फिडन्स मला आहे.
उद्या बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ paratwada येथे सभा होणार आहे आणि ह्या जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. माझ्यासोबत काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख आहेत. नेमकं या तयारीच्या अनुषंगाने त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊ.
माननीय राहुलजी गांधी हे पहिल्यांदाच amravati जिल्ह्यात येऊन राहिले आहेत आणि एक लोकायला, जनतेला, अमरावतीकरांना, achalpurकरांना एक वेगळा भावना लोकांच्या राहुल गांधी आणि त्या खानदानच्या बाबतीत आहे. त्याचं कारण असं का achalpurला त्यांच्या आजी त्यांच्या आजी इंदिराजी गांधी या येऊन गेल्या होत्या आणि त्या आल्या तेव्हा इथली जी की आमदारकीची सीट आहे ती चांगल्या मतानं, चांगल्या फरकानं, लाखोच्या फरकानं निवडून आली होती. अशीच आज बळवंतरावची परिस्थिती आहे. राहुल ग-, आमचे नेते राहुलजी गांधी हे उद्याला येऊन राहिले आणि बळवंतराव चांगल्या फरकानं, दोन तीन लाखाच्या फरकानं निवडून येणार आहे.
या निवड
आणि भव्य दिव्य मंडप इथे achalpurला paratwadyala Baitul रोडवर टाकण्यात आला आहे आणि तिथे कमीत कमी एखाद्या लाखाची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था जनतेला केली आहे आणि बाकी पंधरा एकराच्या ग्राउंडमध्ये लाखोच्या लाखो लाखोच्या संख्येची कॅपॅसिटी आहे. त्या कारणानं जे लोक लोकांचे एक उत्सुकता आहे राहुल गांधींना पाहायची, राहुल गांधींना ऐकायची, राहुल गांधींना भेटायची ही, आणि राहुल गांधी काय सांगतात आणि त्याच्यापासून लोक काय प्रेरणा घेतात हे सर्व लोकांची उत्सुकता आहे. त्या कारणानं लोकांना बसायला जागा कमी पडन एवढा जनसागर इथे उलटणार.
आपण पाहतो की विदर्भात राहुल गांधी भारत जोडो यात्रेअंतर्गत शेगावला आले होते आणि शेगावनंतर पुनश्च बळवंत वानखडे यांच्या विजयासाठी या प्रचार सभेत राहुल गांधी आता paratwada देणार आहे. निश्चितच.